नमस्कार आपण पाहत आहात महाराष्ट्र नंदन न्यूज 24 फोर बातमी अशी बदल घडवेल विशाळगड मुक्ती संग्राम चलो विधान भवन छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेमध्ये गड किल्ल्यांना फार मोठं महत्व आहे शिवरायांच्या आज्ञापत्रात दुर्ग व्यवस्थापनाच्या प्रकरणात संपूर्ण राज्याचे सार हे दुर्ग असं म्हटलेलं आहे स्वराज्य सुरक्षित करणाऱ्या महाराष्ट्रातल्या विविध किल्ल्यांवर आज आपल्याला अतिक्रमण पाहायला मिळतय महाराष्ट्रावर येणाऱ्या प्रत्येक आक्रमकावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्यांची निर्मिती शिवकाळ तसेच शिवकाळापूर्वी देखील झाली होती महाराष्ट्राचा ज्वलंत इतिहास असलेल्या या किल्ल्यांवर सद्यस्थिती पाहता आज सर्वाधिक किल्ले अतिक्रमणाच्या विळख्यात अडकलेले आहेत जुलै ऑगस्ट महिना शिवचरित्रामधील पन्हाळगड ते विशाळगड या मोहिमेचा इतिहास दर्शवणारा महिना आहे सुरक्षेच्या दृष्टिकोनाने शिवरायांनी ज्या विशाळगडाचा आश्रय घेतला होता हाच विशाळगड प्रचंड अशा अतिक्रमणाच्या विळख्यात अडकलेला असून विविध समाज विघातक गोष्टी या ठिकाणी होत आहेत स्वराज्याचे स्वामी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांना सुखरूप ठेवण्यासाठी ज्या प्रभू देशपांडे व बाजी प्रभू देशपांडे यांनी प्राणाची आहुती दिली त्या स्मृतीस्थळांची दुर्दशा झालेली पाहायला मिळते पुरातत्व विभागाच्या नियमानुसार कुठल्याही पुरातन वास्तूवरती एक खेळा देखील मारता येत नाही अशा ठिकाणी मोठमोठ्या इमारती उभ्या केल्या जातात आणि राज्य सरकार याची दखल घेत नाही यासाठी सर्व दुर्ग संवर्धन करणाऱ्या संस्था आणि शिवभक्त यांच्या वतीनं एकदिवशीय लाक्षणिक एक उपोषण आझाद मैदान मुंबई येथे शुक्रवार दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून करण्यात येणार आहे मुंबई ठाणे नवी मुंबई तसेच महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून अनेक शिवभक्त या आंदोलनात सामील होणार आहेत शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि स्वराज्यासाठी धारातीर्थी पडलेल्या या स्मृतीस्थळाला अतिक्रमण मुक्त करण्यासाठी समस्त हिंदू बांधवांतर्फे विशाळगड मुक्ती संग्राम आंदोलन करण्यात येत आहे या आंदोलनाच्या माध्यमातून राज्य सरकारला विशाळगडावरील रा हे अतिक्रमण त्वरित हटवण्यासाठी निवेदन देण्यात येणार आहे राज्य सरकारने या अतिक्रमणाच्या विरोधात त्वरित कारवाई न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्यात येणार आहे श्री महंत सुधीर दासजी काळाराम मंदिर आज विशाळगड अत्यंत मोठ्या प्रमाणावरती ज्यावरती इतर धर्मियांच आक्रमण झालेलं आहे मोठ्या प्रमाणावरती तिथे जागा बळकवून लोक बसलेत मोठी मोठी घरं त्या ठिकाणी बांधली आहेत हिंदूंना हिंदू यात्रेकरूंना अत्यंत मोठ्या प्रमाणावरती अडथळा तिथे जाणीवपूर्वक उत्पन्न केला जातो गडावरती जाण्याकरता देखील रोखलं जातं येणाऱ्या आमच्या आया बहिणींची छेड त्या ठिकाणी काढली जाते आणि हे जे आक्रमण आहे हे जे अतिक्रमण आहे हे पुन्हा एक महाराष्ट्र शासनाने मुक्त करावं या करता शुक्रवार दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता आझाद मैदान मुंबई येथे सर्व शिवप्रेमींच्या तर्फे अत्यंत मोठं आंदोलन करण्यात येत आहे ज्या योगे महाराष्ट्र शासनाने याची दखल घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा जो एक प्रवास जुलै आणि ऑगस्ट पन्हाळा ते विशाळगड यामध्ये असंख्य बांधलवीर फुलाजी आणि बाजीप्रभू देशपांडे यांचं जे बलिदान आहे याचं स्मरण म्हणून ही यात्रा त्या ठिकाणी काढली जाते या यात्रेला देखील अडथळा उत्पन्न होतो मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनाने या सर्व अतिक्रमणाची तातडीने नोंद घेऊन अत्यंत वेगाने कारवाई करून टाकाव। सर्व शिव भक्त हे अतिक्रमण तिथलं काढून टाकावं अन्यथा सर्व शिवभक्त हे रस्त्यावरती उतरतील त्याचप्रमाणे ज्यांना अतिक्रमण केलेल्या लोकांचा पुळका आलेला आहे आणि ज्या पुनर्वसनाच्या गोष्टी करतायत त्यांनी आपल्या खाजगी जागेमध्ये त्यांचं पुनर्वसन करावं मी महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींना या निमित्ताने आवाहन करतो की त्यांनी सर्वांनी आझाद मैदान इथे येऊन आपल्या या शिवप्रेमाचा एक तणाखा महाराष्ट्र शासनाला मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्याचप्रमाणे आदरणीय मुनगंटीवार साहेब यांना देखील विनंती करतो की आपण आंदोलकांची भेट त्या ठिकाणी घ्यावी महाराष्ट्र नंदन न्यूज चोवीस नाशिक सुनील सूर्यवंशी